प्रदोष व्रत म्हणजे त्रयोदशी तिथीला संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात केलं जाणारं व्रत. या व्रतात आपण भगवान शंकराची आराधना करतो. पण जर हे व्रत शनिवारच्या त्रयोदशीला पडलं तर त्याला शनिप्रदोष व्रत म्हणतात. हा दिवस अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी शंकर आणि शनी दोघांची कृपा एकत्र मिळते. मंडळी, आता आपण बघूया हे व्रत कोणासाठी उपयुक्त आहे. साडेसाती शनी दशा चालू आहे, संतती प्राप्तीसाठी अडथळे येत आहेत, गर्भपात वारंवार होतो, गर्भ वाढत नाही, रिपोर्ट्स नॉर्मल असूनही प्रेग्नन्सी राहत नाही, घरात नकारात्मकता, मानसिक अस्थिरता आहे, नोकरी व्यवसायात अडथळे येत आहेत. मंडळी, आता आपण बघूया की शनिप्रदोष व्रत केल्याने काय लाभ होतो. साडेसातीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो, गर्भाशयातील दोष नष्ट होतात, पितृदोष कर्मदोष दूर होतात, मानसिक शांती, श्रद्धा वाढते, शरीर आणि मनाची तयारी गर्भधारणेसाठी होते, देवाची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. मंडळी, आता आपण बघूया संतती प्राप्तीसाठी शनिप्रदोष व्रत कसे करावे किंवा मग सगळ्याच अडचणीसाठी हे व्रत कसे करावे. मंडळी, सगळ्यात आधी घ्यायचा आहे व्रताचा संकल्प, ते पण सकाळी. सकाळी उठून आंघोळ करून पवित्र वस्त्र परिधान करावं, साधं आणि स्वच्छ. घरात शांततेनं हात जोडून डोळे मिटून मनापासून संकल्प करा आणि म्हणा, ओम नमः शिवाय. आजचा हा शनिप्रदोष व्रत मी सच्च्या श्रद्धेने करत आहे. माझ्या आयुष्यातील संकटे, साडेसातीचा त्रास, गर्भधारणेतील अडथळे नष्ट होत मला आणि माझ्या कुटुंबाला संतती प्राप्तीचा आशीर्वाद लाभो. मंडळी, आता आपण बघूया या व्रताचा उपवास कसा करायचा आहे. शक्य असल्यास पूर्ण उपवास, फक्त पाणी आणि फलाहार चालतो. जर तब्येतीने शक्य नसेल तर संध्याकाळपर्यंत फलाहार करून नंतर व्रत तुम्ही संपवू शकता. पण मनात एकच भावना ठेवा की हे व्रत माझ्या बाळासाठी आहे. मंडळी, आता आपण बघूया पूजा मांडणी व तयारी. पाटावर पांढरा रेशमी किंवा स्वच्छ कापड घालून शिवलिंग, शनीची प्रतिमा किंवा मग फोटो ठेवा. समई, गंध, फुलं, बेलपान, दूध, पाणी, मध, गूळ, तूप, फळ आणि नैवेद्य तयार ठेवा. काळं तीळ, काळा गूळ, काळं वस्त्र, काळं फळ जसं जांभूळ किंवा मग द्राक्ष याचा समावेश असू द्या.
मंडळी, आता आपण बघूया प्रदोष काळात पूजाविधी, म्हणजेच संध्याकाळी 5:30 ते 7:30 दरम्यान या वेळात हळूहळू शांतपणे पूजा करा. शिव आणि शनिदेव यांची मनोभावे प्रार्थना करा. आता आपण बघूया पूजेचा क्रम. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन म्हणजे समई लावा. पंचामृताने शिव किंवा मग फोटो स्नान दूध, मध, पाणी, दही, तूप याने करा. त्यानंतर गंध, फुलं, बेलपान अर्पण करा. त्यानंतर काळं तीळ शनिदेवाला अर्पण करा. त्यानंतर शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय 108 वेळा म्हणावं. त्यानंतर शनी मंत्र ओम श शनीश्वराय नमः हे पण 108 वेळा म्हणा. त्यानंतर तुम्ही शनी चालिसा किंवा मग शिव चालिसा वाचू शकता. त्यानंतर विशेष प्रार्थना संतती प्राप्तीसाठी तुम्ही करू शकता. हे शंकरा, मला मातृत्वाचं सुख दे. हे शनिदेव, माझ्या नशिबातील दोष दूर कर. माझं पोट भरून यावं. पिढ्यानपिढ्या तुझं नाव घेणारी संतान हो. मी जर पूर्वी काही पाप केलं असेल तर हे व्रत त्या दोषाचं परिहार असो. तू माझं जीवन फुलव. हा संवाद मनापासून करा. अश्रू आले तरी चालतील, देव भाव बघतो. नैवेद्य अर्पण आणि आरती. घरात पक्क नैवेद्य म्हणजे गोड वरण भात, पुरणपोळी किंवा मग फळाचा प्रसाद करा. त्यानंतर आरती गा, म्हणजे शिवाची आरती किंवा मग शनिदेवाची आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर घरच्या सर्वांना प्रसाद द्या. त्यानंतर तुम्ही दानधर्म पण करू शकता, म्हणजेच काळं वस्त्र, काळं गूळ, तीळ, लोखंड, काळं फळ गरजू व्यक्तींना दान करा. स्त्री असेल तर एखाद्या गरोदर बाईला प्रसाद द्या. मंडळी, आता आपण बघूया की हे व्रत किती वेळा करावं. 7 शनी प्रदोष सलग करा. शक्यतो सगळे शनिवार असावे. प्रत्येक व्रताला त्या त्या दिवशीचं वेगळं संकल्प करा. शक्य असल्यास नवविवाहित जोडपं दोघांनी मिळून व्रत करावं. काही स्त्रिया हे व्रत गर्भधारणेपर्यंत किंवा गर्भपात न होईपर्यंत सातत्याने करतात. मंडळी, आता आपण बघूया व्रताचे उद्यापन कसे करावे. उद्यापन म्हणजे व्रताची सांगता. व्रताचा शेवटचा दिवस मोठ्या भक्तिभावाने साजरा करा. ब्राह्मणांचं किंवा मग गरजू व्यक्तींना जेवण घाला. शक्य असल्यास एका गरजू गर्भवती महिलेला वस्त्र, फळ व गोडधोडाचं द्या. shanipradosh व्रत सफल हो अशी प्रार्थना करा.
मंडळी, आता आपण बघूया की नारायण नागबळीची गरज पडते का? खरं सांगायचं झालं तर काही वेळा डॉक्टर नाही समजून घेऊ शकतात की गर्भ का राहत नाही, पण ते कर्मदोष पण असू शकतात. जर पूर्वी गर्भपात केला असेल किंवा स्त्रीने अश्रू ढाळले असतील तर पितृदोष निर्माण होतो. शनिप्रदोष व्रत हे त्या दोषापासून मुक्ती देतं. त्यामुळे प्रत्येकाला नारायण नागबळी करण्याची गरज नाही. जर शनिप्रदोष व्रत श्रद्धेने केलं तर त्या व्रतानेच बऱ्याच अडचणी दूर होतात. मंडळी, आता आपण इथे बघूया खास मंत्र गर्भधारणेसाठी. हे मंत्र शांत डोक्याने संध्याकाळी दररोज किंवा व्रताच्या दिवशी म्हणा. ओम नमो भगवते जगत्प्रसूत्ये नमः. गर्भधारणेचा श्री शक्तीचा मंत्र. त्यानंतर ओम क्ली गर्भ धारे धारे स्वाहा, गर्भधारणेसाठी बीज मंत्र. मंडळी, शेवटचं म्हणजे हे व्रत केवळ एक उपाय म्हणून नाही, तर हे एक शुद्ध संवाद म्हणून समजा. संतान प्राप्ती होईलच याची हमी कोणी देऊ शकत नाही, पण तुमचं मन, श्रद्धा आणि देवाची वेळ जर एकत्र आली तर चमत्कार पण घडू शकतो. मंडळी, शनिप्रदोष व्रत म्हणजे श्रद्धा, संयम आणि समाधान यांचा संगम आहे. हे व्रत केल्याने साडेसाती, संतान प्राप्ती, अडथळे, पूर्वजांचे दोष, काळसर्प, अपयश यापासून मुक्ती मिळते. खर्चिक यज्ञ, नारायण नागबळी याशिवायच शुद्ध श्रद्धेने केलेलं व्रत परमेश्वराला पोचतं. ज्याचं हृदय शुद्ध, श्रद्धा संपूर्ण आणि हेतू निर्मळ असतो त्यालाच देव स्वतः समोर येतो. हर हर महादेव. ओम शनीश्वराय नमः.